भाजणीच्या चकलीतली एक चकली मी तुम्हाला मोडून दाखवते, म्हणजे आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल. या चकलीचा एक तुकडा मी खाऊन दाखवते, म्हणजे याचा क्रिस्प तुम्हाला लक्षात येईल. जर या दिवाळीला तुम्ही या पद्धतीने जर चकली केली ना तर घरातल्या सगळ्यांच्याकडून आणि नातेवाईकातल्या प्रत्येकाकडून कौतुकाचे बोल ऐकून ऐकून तुमचे कान अक्षरशः थकून जातील, इतकी खात्री मी माझ्या या रेसिपी बाबतीत देते. मी म्हणते ना म्हणून एकदा करून पहा. वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. तांदूळ मोजण्यासाठी इथं मी एखादं भांडं किंवा मेजरिंग कप किंवा किलोमध्ये मोजलं तरी चालेल. जे भांडं सेट कराल त्याच भांड्यानी सर्व मेजरमेंट घ्यायचे आहेत. इथं मी जाडा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही राशनचा तांदूळ किंवा कुपनचा तांदूळ घेतला तरी चालेल. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि गाळणीवर घालून पाणी निथळायला ठेवलेलं आहे. तांदळावर खूप डस्ट असते म्हणून तांदूळ धुवायचा. जर वेळ नसेल तर ओल्या कापडाने तांदूळ पुसून घेतला तरी चालतो. धुतलेला तांदूळ मी कापडावर पसरून घातलेला आहे. रात्रभर त्याला व्यवस्थित वाळू दिलेला आहे आणि आता सकाळी आपण बघूया. या चकलीसाठी लागणारे सर्व जिन्नस स्क्रीनवर दिसत आहे. याचे सर्व मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कदाचित तुम्हाला वाटेल की ही चकलीची भाजणी मागच्या वेळेसारखी वाटत आहे.
रुको जरा, सबर करो.
चकलीच्या परफेक्ट रिझल्टसाठी ना दिलेले मेजरमेंट फॉलो करणे महत्त्वाचे आहे. इथं जाड बुडाची कढई घेतलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम आहे आणि प्रथम आपण तांदूळ भाजून घेतोय. स्क्रीनवर लक्ष राहू दे. काही महत्त्वाच्या गोष्टी, जर तांदूळ भाजताना कमी भाजला गेला तर चकली कटकटीत होते आणि जर तांदूळ जास्त भाजला गेला तर चकली गाळताना तुटते. शिवाय इथं एकदा जास्त तांदूळ भाजला गेला आणि परत आपण चकली तळणार आहे तर अशा वेळी चकली थोडीशी करपट लागते. म्हणून तांदूळ हा फुगीर होईपर्यंत भाजायचा, फक्त त्याच्यावर खूप लालसर डाग दिसायला नकोत. तरी पण मी सर्व धान्य भाजून झाल्यावर तुम्हाला जवळून दाखवतेच. तांदूळ भाजून झालेला आहे, तसंच हरभऱ्याची डाळसुद्धा अगदी कुटकुटीत होईपर्यंत मी भाजलेली आहे. हरभऱ्याची डाळ भाजून झाल्यानंतर उडदाची डाळसुद्धा मी इथं भाजून घेत आहे. ज्यांना साबुदाणा आणि मूग डाळ घातलेली चकली आवडते त्याची परफेक्ट रेसिपीसुद्धा मी ऑलरेडी शेअर केलेली आहे किंवा त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इथं धान्य भाजायचे आहे. इथं उडदाची डाळसुद्धा भाजून झाली आहे. पोहेसुद्धा इथे कुरकुरीत होईपर्यंत मी भाजलेले आहे.
पोहे भाजून झालेले आहेत हे कसे ओळखायचे, तर हातावर घेऊन थोडेसे चुरून बघावेत. पोह्यांचा सहज चुरा झाला की पोहे आपले भाजून झालेले आहेत असे समजावे. याच पद्धतीने मी धने आणि जिरे सुद्धा भाजून घेतलेले आहेत. धने भाजताना सुद्धा जास्त भाजू नये, नाहीतर चकली कडवट लागते. या रेसिपीसाठी धन्या जिऱ्याचे जे प्रमाण दिलेले आहे ते एकदम परफेक्ट आहे, त्यामध्ये कमी जास्त अजिबात करू नये. मी भाजलेले सर्व धान्य तुम्हाला जवळून दाखवते आहे. तांदूळ इथं फुगीर झालेला आहे, पण त्याच्यावर कुठं लालसर डाग आलेले नाहीत. सर्व धान्य मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. कुठलेही धान्य जास्त डार्क रंगावर भाजलेले नाहीये. जसजसे धान्य भाजून होईल तसतसे एका कॉटनच्या कपड्यावर सर्व धान्य आपल्याला घालायचे आहेत. पूर्ण धान्य थंड झाल्यानंतर आपल्याला ते सर्व एकत्र करून घ्यायचे आहेत आणि गिरणीमधून दळून आणायचं आहे. पूर्ण चकली रेसिपीतील सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे धान्य दळताना गिरणीतून दळताना तीन नंबरची चाळण लावूनच आपल्याला हे पीठ दळायचं आहे. जर पीठ जाडसर असेल ना तरच चकली कुरकुरीत होणार आहे हे लक्षात असू द्यावे. चकली तेलकट होण्याची जी अनेक कारणे आहेत त्यातीलच एक कारण म्हणजे पीठ खूप बारीक असणे. परातीतील जे पीठ आहे, भाजणी आहे, त्यातीलच थोडंसं पीठ मी इथं पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हा अडीचशे एम एलचा कप आहे. मेजरमेंट घेताना कप कसा भरायचा आहे ते इथं मी दाखवलेलं आहे. तुम्ही मनात म्हणाल की अहो ही तर रेसिपी मागच्या वेळेसारखीच वाटत आहे.
रुको जरा, सबर करो.
इथं मी पावणे दोन कप भाजणी घेतलेली आहे, म्हणजे यातला वन थर्ड कप मी गाळलेला आहे आणि उरलेले सगळे कप मी भरून घेतलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं जे सिक्रेट आहे ना तो म्हणजे हा बारीक किंवा चिरोटे रवा. आता एक गोष्ट इथं लक्षात घ्या, दोन कप भाजणीसाठी दोन कप पाणी आपण घेतो, पण इथं मी पावणे दोन कप भाजणी घेतलेली आहे. याचे कारण दोन टेबलस्पून रवा जो घेतलेला आहे तो फुलून चार टेबलस्पून होणार आहे, म्हणजे आपलं पाव कपाचं माप व्यवस्थित होणार आहे. म्हणजे इथं फुलून तयार झालेला रवा पाव कप आणि भाजणी पावणे दोन कप म्हणजे मिळून दोन कप आपलं पीठ तयार होईल. चकलीच्या कमर्शियल ऑर्डर्स घेणारे जे व्ह्युअर्स माझ्या चॅनलशी जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी हा हिशोब सांगण्याचा प्रयत्न. रवा घालण्याने चकली कमालीची क्रिस्पी होते. ज्यांना हा हिशोब लक्षात आला नाही त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे मेजरमेंट दिलेले आहेत ना ते फॉलो करा. चकली परफेक्ट छान एकदम मस्तच होणार याची खात्री. चकली कुरकुरीत होण्यासाठी या रव्याचा फार मोठा आणि महत्त्वाचा रोल आहे. सर्व मोजलेली भाजणी मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता चकली मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. याचे सर्व मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेलमध्ये दिलेले आहेत. हे सर्व साहित्य थोडंसं बाजूला सरकवून घेऊया आणि आपण उकडीची तयारी करूया.
अजून एक गैरसमज होतो, ती गोष्ट मला इथं क्लिअर करायची आहे की चकलीची उकड काढली की चकली जास्त तेल पिते, तर चकली उकडीमुळे जास्त तेल शोषत नाही, तर चकलीसाठी जे तेलाचं मोहन वापरलेलं आहे त्याचं प्रमाण किती आहे यावरच चकली जास्त तेलकट होणे किंवा कमी खुसखुशीत होणे हे ठरत असते. अडीचशे एम एलच्या कपानी मी इथं दोन कप पाणी घेतलेलं आहे. या रेसिपीसाठी पाणी मोजूनच घ्यायचं, अंदाजे घ्यायचं नाही. आता अजून एक गोष्ट महत्त्वाची, इथं अंदाजे आपण दोन कप भाजणी घेतलेली आहे म्हणून दोन टेबलस्पून रवा घालतोय. एक कपासाठी एक टेबलस्पून रवा हे प्रमाण परफेक्ट आहे. याच्यापेक्षा जास्त रव्याचं प्रमाण वाढवू नये. आता हा रवा मी इथं पाण्यात घालून घेत आहे. हा रवा भाजलेला नाही, कच्चाच आहे. दहा मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचा आहे. दहा मिनिटांनंतर बघूया. इथं दहा मिनिट झालेले आहे आणि त्याच पाण्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. एक मिनिट मी तुम्हाला रवा दाखवते. रवा इथे पूर्णपणे भिजलेला आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. आता अजून एक गोष्ट महत्त्वाची, चकलीसाठी इथं मी कमी रंगाची गुंटूर मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या जवळची कुठलीही मिरची पावडर वापरली तर चालेल, फक्त कमी रंगाची वापरायची. कमी रंगाच्या मिरची पावडरमुळे चकलीला रंग एकदम सुरेख येतो. आता उरलेले उरलेले जे सगळे मसाले आहेत ते इथं घालून घ्यायचे आहेत. म्हणजे इथं पाण्यामध्ये रवा आणि बाकीचे सर्व मसाले आपण इथं घालून घेतलेले आहेत. इथं मी मोहन म्हणून एक टेबलस्पून तेल वापरलेलं आहे. चमचा कसा भरलेला आहे हे तुम्हाला जवळून दिसत असेल. एक रेग आत चमचा भरलेला आहे. एक महत्त्वाची टीप, तेलाचं मोहन जास्त झालं तर चकली जास्त खुसखुशीत होते, पण ती जास्त तेल शोषते. पण तेलाचं मोहन जर तुम्ही कमी केलं तर चकली थोडीशी कडक होते किंवा कमी खुसखुशीत होते. चकली खुसखुशीत होणं किंवा कठीण होणं हे फक्त या तेलाच्या मोहनवर अवलंबून आहे. इथे आपण पाण्यामध्ये सर्व मसाले घालून घेतलेले आहेत. पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि पाण्याला एक चांगली उकळी काढायची आहे. स्क्रीनवर एक मार्क करा, उलटण्यावर इथं रवा दिसत आहे. पातेल्याच्या तळाला खाली गाठ, रव्याची गाठ होऊ नये म्हणून आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे आणि पाण्याला एक चांगली उकळी काढायची आहे.
इथं पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि मी चमच्याने उलटण्यावर घेऊन दाखवते. रवा पूर्ण शिजलेला आहे. मगाशी कसा उलटण्यावर कच्चा रवा दिसत होता ना, तसा आता दिसत नाहीये. म्हणजे रव्याची पूर्ण इथं खीर झालेली आहे आणि आपल्याला हे असंच पाहिजे आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्या उकळीच्या पाण्यात आपण पूर्ण भाजणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम आता बारीक करायची आहे. पातेल्यातील पाण्यामध्ये भाजणी व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. पूर्ण भाजणी मिक्स झाल्यानंतर उलटणं आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि झाकण लावायचा आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. ही उकड आपल्याला फक्त पंधरा ते वीस मिनिटच ठेवायची आहे. वीस मिनिटांनी बघूया. सगळी उकड मी इथं परातीमध्ये काढून घेतलेली आहे. उकड गरम आहे, हाताला भाजेल. पावभाजी मॅशरचा वापर केला तरी चालेल किंवा हाताला पाणी लावून उकड आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. जोपर्यंत उकड गरम आहे ना तोपर्यंतच ती चांगली मळली जाते, म्हणून गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी मी इथं रूम टेम्परेचरचंच पाणी वापरलेलं आहे. इथं एक महत्त्वाची गोष्ट, उकड काढताना आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे हे पीठ ना थोडंसं रबरी होते. त्यामुळे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तळ हाताने आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. इथं अजून एक गोष्ट महत्त्वाची, चकलीचं पीठ जेवढं जास्त वेळ मळाल ना तेवढं चकली गाळताना अजिबात तुटणार नाही. चकलीच्या सोऱ्यामध्ये बसेल इतकं पीठ मी मळून घेतलेलं आहे. मळून घेतलेला पिठाचा गोळा मी चकलीच्या सोऱ्यामध्ये भरून घेत आहे. या चकलीच्या सोऱ्यामध्ये मी पितळेची प्लेट घातलेली आहे, जी तुम्हाला स्क्रीनवर डावीकडे दिसत आहे. आता महत्त्वाची टीप, चकलीचे पीठ जेवढे घट्ट असेल तेवढी चकली कुरकुरीत होणार आहे आणि चकलीचे पीठ जर मऊ झाले तर पूर्ण चकली तळून होईपर्यंत ती तेलामध्ये राहणार आहे आणि जेवढा वेळ चकली तेलामध्ये राहणार तेवढी ती जास्त तेल शोषणार, शिवाय त्याचा कलरसुद्धा डार्क होतो. बरेच जण चकली गाळायला सोपी जावी म्हणून पीठ पातळ करतात किंवा मऊ करतात, पण पीठ मऊ असेल ना तर चकलीला काटेसुद्धा कमी पडतात. इथं गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक तुकडा मी टाकून बघितलेला आहे, तो व्यवस्थित तळून आलेला आहे, म्हणून मी आता चकली तेलामध्ये सोडत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, चकली कुठल्या फ्लेमवर तळायची. मोठ्या बर्नरवर मी गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करूनच तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला चकली तेलामध्ये सोडायची आहे. जर तेलाचे टेम्परेचर हे कमी असेल आणि त्यावेळी जर चकली तेलामध्ये सोडली गेली तर चकली हमखास तेल शोषते. चकली सोडल्यानंतर जर एक चकली दुसऱ्या चकलीच्या खाली गेली असेल, समजा आता स्क्रीनवर तुम्हाला जसं दिसतंय तसं, तर एखादा मिनिट जाऊ द्यावे आणि खालची चकली झाऱ्याने अलगद खाली जराशी दाबली तर ती वरची चकली बाजूला जाते. चकली तळतानाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. नंबर एक, चकली तळताना सारखी उलटपलट उलटपलट करू नये. एकदा चकली सोडल्यानंतर खालची बाजू तळून झाली की मग पलटी करावी आणि चकलीची दुसरी बाजू तळून घ्यावी. म्हणजे दोन पलटण्यातच चकली आपली तळून झाली पाहिजे. चकलीला वारंवार झारा लागत असेल तर चकलीचे काटे तेलामध्ये गळून पडतात. चकली तळून झाली हे कसे ओळखावे? पहिली गोष्ट तर ही की चकलीवरचा फेस हा कमी होतो आणि दुसरी गोष्ट, नखानी चकली टोचून बघायची. जर त्या चकलीमध्ये नख घुसलं तर चकली अजून मऊ आहे हे समजायचं आणि चकली अजून थोडा वेळ तळून घ्यायची. इथं चकली व्यवस्थित तळून झालेली आहे म्हणून मी तेलातून काढून घेत आहे. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का पहा, चकलीचं पीठ आपण घट्ट मळलेलं होतं त्यामुळे चकली फास्ट तळून झाली आणि चकलीचा रंगसुद्धा एकदम सुरेख आलेला आहे. चकली दिसण्यावरून सुद्धा एकदम कुरकुरीत तयार झालेली आहे हे ओळखते. चकली तेलातून काढल्यानंतर दुसरी बॅच सोडायच्या आधी तेल परत जरासं गरम करून घ्यायचं, नंतर पुढची चकली सोडायची. अजून एक महत्त्वाची गोष्ट, चकली तेलामध्ये सोडताना अगदी एका पाठोपाठ एक एकदम फास्ट न सोडता एक चकली सोडल्यानंतर पाच ते दहा सेकंदमध्ये जाऊ द्यावेत, म्हणजे तेलाचं टेम्परेचर हे मेंटेन होते. याच पद्धतीने मी बाकीच्या पण सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत. या चकल्या रव्यामुळं कमालीच्या कुरकुरीत होतात. एकदा तुम्ही नक्की करून पहा. ही चकलीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका दिवाळी फराळाच्या युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.